एक महत्त्वाची बातमी आहे, चंद्रपुरात भरधाव वेगात असलेली महामंडळाची बस उलटल्यामुळे मोठा अपघात झालेला आहे. ही बस चिमूरवरून चंद्रपूरच्या दिशेनं येत असतानाच चालकासह गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे बस रस्त्याच्या खाली उतरली. या बसमध्ये पस्तीस प्रवासी प्रवास करत होते. या अपघातामध्ये बस वाहक चालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर आठ जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. पंधरा जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळते. मृत कंडक्टरचं नाव सुरेश भटारकर असं आहे. घटनेची माहिती मिळताच आता पोलीस हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. अभिषेक भटपल्लीवार आपल्या सोबत आहेत. अभिषेक, अपघात नेमका कसा घडला?
ऋतुजा, एक आता मोठी घटना चंद्रपुरात घडलेली आहे. चिमूर या बस चिमूरवरून एक चंद्रपूरकडे येत असणाऱ्या महामंडळाच्या बसचा बस ड्रायव्हरचा जे आहे संतुलन सुटल्यामुळे बस जी आहे रस्त्याच्या खाली उतरत पलटी झाली आणि त्या बसमध्ये जवळपास पस्तीस प्रवासी प्रवास करत होते. त्यात आठ जण जे.